मराठा आरक्षणासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षण कायद्याला तातडीची स्थगिती देण्यास मुंबई हायकोर्टानं नकार दिलाय. हा विधिमंडळात झालेला कायदा आहे, हे लक्षात घेऊन राज्य सरकार आणि कायद्याचा लाभ मिळणाऱ्या हस्तक्षेप अर्जदारांना उत्तर देण्याची संधी दिल्याविना स्थगिती आदेश देता येणार नाही असं कोर्टानं म्हटलंय. या संदर्भात राज्य सरकारनं बाजू मांडावी असंही कोर्टानं सांगितलंय. आता या प्रकरणी पुढची सुनावणी 10 एप्रिलला होणार आहे.
सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा वाचल्याच्या नंतर, सर्वोच्च न्यायालयाचे जे काही बंधनं असतात ही पाहिल्याच्या नंतर माननीय न्यायालयाने सांगितलं की नाही, राज्य सरकार तुम्हाला 2च आठवड्यामध्ये उत्तर द्यावं लागेल, तुम्हाला शुक्रे समितीचा रिपोर्ट द्यावा लागेल. त्याचबरोबर माननीय न्यायालयाने एक आठवडा आम्हाला त्याच्यावर रिजॉइंडर द्यायला सांगितलं आणि त्यानंतर ह्या प्रकरणाची अंतरिम स्थगितीसाठीची सुनावणी ठेवण्यात आली. सांगायचं तात्पर्य 3 आठवड्याचं आता एक ऑक्सिजन ज्याला म्हणतो आयुष्य, आणि त्यानंतर पुन्हा मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे आहे परत सुनावणी होणार आहे.
खरं माननीय कोर्टानं स्टे दिलेला नाही, हे मराठा समाजाचं सगळ्यात मोठा विजय आहे. कोर्टानं स्टे दिलेला नाही. कोर्टानं सांगितलं की बाकीच्या जे काही सरकारनं त्यांची बाजू मांडावी आणि बाजू ऐकून घेतल्यानंतर 10 तारीख दिल्या, पुढची तारीख दिल्या आणि त्यावेळी पूर्णपणे ऐकून घेतल्यानंतर आम्ही निर्णय देऊ.